हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तुम्ही कसे आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ना कधी कधी आंघोळीचा एवढा कंटाळा येतो, असं वाटते काय रोज रोज आंघोळ, पण असं होत नाही. आंघोळ केल्याशिवाय जे आहे ते फ्रेश वाटत नाही, त्यामुळे रोज आंघोळ जी आहे ही करावीच लागते. आता आंघोळ केल्यानंतर हे सगळं स्किन केअर करणं हे काही आंघोळीपेक्षा कमी नाही आहे. जेवढा वेळ आंघोळीला लागतो तेवढाच वेळ याला पण लागतो, असं तरी मला वाटतं. तुमचं काय मत आहे हे मला नक्की सांगा. तर इथे जे आहे मी आता आंघोळ तर झाली माझी, त्यानंतर आता माझं सगळं स्किन केअर जे आहे ते करून घेत आहे. त्यासाठी आधी मी सिरम लावायला घेतला. आधी बघितलं तर ते निघतच नव्हतं, तर मला वाटलं संपलं की काय, तसं ते संपतच आलेलं आहे, पण आहे त्याच्यात अजून 1-2 दिवस चालेल असं. तर मग ते आधी लावून घेतलं छान पूर्ण. आता याला पण प्रत्येक गोष्ट लावल्यानंतर जे आहे आपल्या चेहऱ्यामध्ये पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला त्याला वेळ द्यावा लागतो. तर तेच इथे पॉज घेऊन पॉज घेऊन सगळं करावं लागतं. आणि बघते तर काय युगीत झोपलेला होता आणि एकदम उठून जो आहे तो आला इथे. आणि आता काय माहिती त्याचं काय झालं, तो खूप रडायला लागलेला आहे. त्यानंतर आता मी सिरम तर लावून घेतला. त्यानंतर मग आता वेळ आली आपली सनस्क्रीनची. मग सनस्क्रीन लावून घेतलं. हे सनस्क्रीन मी रिसेंटलीच परचेस केलेलं आहे, डॉट अँड कीचं आहे. याचे मी जे पण बघितलं हे मला खूप आवडलं आणि स्पेशली ड्राय स्किनसाठी हे मला खूप बेस्ट वाटलं. मी रिव्ह्यूज वगैरे पण बघितले, त्यानंतर मी हे ऑर्डर केलं आणि खूप छान सनस्क्रीन आहे. असं लावल्यानंतर जे आहे ते खूप छान ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये. कुठल्याच प्रकारचं असं आपला चेहरा असा एकदम खूप व्हाईट व्हाईट दिसत नाही. याच्या आधी मी एक दोन म्हणजे वापरले आहेत, त्याच्याने काय व्हायचं की एकदम सनस्क्रीन वापरल्यानंतर एकदम पूर्ण असा व्हाईट व्हाईट दिसायचा एकदम खूप जास्त, आणि त्याला खूप वेळ लागायचा पूर्ण ते आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला. पण हे सनस्क्रीन जे आहे ते खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे. लावल्यानंतर एकदम छान ॲब्झॉर्ब होतं आणि स्पेशली माझी ड्राय स्किन असल्याकारणाने त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर पण दिलेला आहे त्यांनी प्लस, तर जे चेहरा आहे खूप छान होतो. त्यानंतर मग हातापायाला पूर्ण जे आहे ते मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे, कारण थंडी जशी पाहिजे तशी पूर्ण कमी झालेली नाही. हे तर मला समजतच नाही या वातावरणाचं. दिवसभर जी आहे ती गरमी होते आणि रात्रीची थंडी वाजते, त्यामुळे जे आहे पूर्ण भरभरून सगळं मॉइश्चरायझर हातापायाला लावून दिलं. त्यानंतर आता वेळ गेला होता, मी सनस्क्रीन लावून कमीत कमी मी 5 ते 6 मिनिटाचा गॅप दिलेला होता. त्याच्यानंतर ते आहे आता सनस्क्रीन लावल्यानंतर मॉइश्चरायझर लावणं हे मस्ट असतं, गरजेचंच असतं. तर मी माझी मॉइश्चरायझर क्रीम पण लावून घेतली आणि असं माझं सगळं रेडी होऊन गेली. मी फक्त टिकली नंतर लावली थोड्या वेळाने. त्यानंतर ज्या युगीत खूप रडत होता, खूप रडत होता, त्याला विचारलं तर मग म्हणाला तुम्हाला भूक लागली. मग त्याला म्हटलं तू जेवण करतो का, तर त्याला जेवण नव्हतं करायचं, त्याला ऑरेंजच खायचं होतं. आता काल मी ऑरेंज मागवले होते ब्लिंकिटवरून, ऑर्डर केले होते. तर आता कालपासनं हा एक उरलेला आहे. आता त्याला असं झालं हे कधी खातो आणि कधी नाही. आमच्या घरी जसं ऑरेंज, वॉटरमेलन असं काही त्याचे फेवरेट जे फ्रूट्स येतात. एक तर त्याला फ्रूट्स हा प्रकार खूप जास्त आवडतो आणि त्यात त्याचं काही फेवरेट असलं की जोपर्यंत ती गोष्ट संपत नाही तोपर्यंत ती गोष्ट तो सोडत नाही. तर आज काल एक ऑरेंज झालं, सकाळी एक ऑरेंज झालं, आता उठल्यावर पण त्याला ऑरेंजच खायचं होतं, त्याच्यासाठी त्याचं रडणं खूप जास्त सुरू होतं. तर मग मी त्याला ते सोलून दिलं. बरं त्याला धीर पण नव्हता, इतका फास्ट सोलून दे सोलून दे असं त्याचं सुरू होतं. मग मी त्याला छान पूर्ण जे आहे संत्रं सोलून दिलं आणि खायला घातलं. आता हे काही ते आपल्यासारखे गावरानी संत्रं तर नाही आहे, हे आता काहीतरी ऑरेंज ऑरेंज संत्रं आहे. मला तर टेस्ट करायची इच्छाच झाली नाही, कारण मला ते बघूनच कसं तरी होतं. ते वाटतातच असं बाहेरून पिकवल्यासारखे. पण आता युगीतला एवढे आवडतात ते ऑरेंज की तो दुकानात गेलो आम्ही फ्रूट्सच्या की तो एवढा मागे लागतो की हेच घेऊन द्या आणि तेच घेऊन द्या. तर मला वाटते त्याला हेच आवडते, तर मग मी पण देते, तो खातो असं काही नाही. पण हे आपल्या गावरानी जसे संत्रं येतात, जसं आता सीझन गेला आहे, आता तर संत्रं संपली आहे, पण तरी हे काही ते ऑरेंज, याला आता कुठले ऑरेंज म्हणतात मला माहिती नाही, हे ऑरेंज जे आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि काही खूप महाग नाही मिळत, खूप स्वस्त मिळतात. तर मग मी तेच घेऊन येते, कारण युगीतला खूप आवडतात. तर मग सगळं सोलून दिलं. मधातच त्याला बाथरूमला जायचं होतं, सू लागली होती, तर तो गेला. तोपर्यंत जो आहे मी सोलून ठेवला, आला आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी पूर्ण जे आहे संत्रं खाऊन घेतलं. आज त्यांनी सकाळपासून जेवणच नाही केलेलं आहे. मी त्याला म्हटलं आधी तू जेवण कर, मग मी तुला देते फ्रूट्स वगैरे, पण त्याचं नाही. त्याचं म्हणणं आता जोपर्यंत फ्रूट्स आहे मी फ्रूट्सच खाणार, त्याच्यानंतर बघू. जेवण तर त्याला तसंही नकोच असते, त्याला तर जेवढं फ्रूट्स दिलं तेवढे बरेच आहे. नंतर इथे युगीतचं आवरून वगैरे घेतलं सगळं. त्यानंतर आमचं पण जेवण वगैरे करून घेतलं दुपारचं. त्यानंतर जे आहे आज परत आम्ही चिप्स बनवलेले होते, तर ते बनवून घेतले. ते सकाळीच बनवलं, त्याचं शूटिंग मला करता आलं नाही. 5 किलो जे आलू आहे मी परत बोलवले होते, त्यातले 4 किलोचं बनवलं असेल आणि मग ते वाळत घालून आली होती मी दुपारी. तर तेच बघायसाठी जे आहे वरती गेली. आता संध्याकाळ झाली होती, 4-4:30 झाले असतील. ऊन आता बऱ्यापैकी कमी झाली होती. मी म्हटलं बघूया वाळत. आता हे मला कुठे कुठे असे ब्लॅक ब्लॅक दिसत होते, आता हे का ब्लॅक ब्लॅक झाले हे मला कळलं नाही. पूर्ण ब्लॅक नाही झाले, काही काही कुठे कुठे जे आहे थोडे थोडे ब्लॅक झाले. मग आता तसंही 5 संध्याकाळ झाली होती. मी म्हटलं आता काय याला ठेवावं, आता मी गेलीच होती, तर मग ते सोबत खाली घेऊन आली. खाली घेऊन आल्यानंतर मग बेडवरच बेडशीट गादी जी आहे ती मी काढून टाकली. आमची एक बेडरूम जी रिकामीच असते, आणि मग त्याच्यावर छान पसरवून दिले आणि सगळे जे चिप्स आहे ते उलटे करून दिले, कारण एक साईड तर ते बऱ्यापैकी वाळले होते उन्हामुळे, दुसऱ्या साईडनी मी पलटवून फॅन लावून दिला. त्यानंतर जे आहे संध्याकाळी थोडीशी भूक लागली होती, भूक लागली होती, मला तर नव्हती लागली, यांना पण नाही.
होती.
पण मग मी पॉपकॉर्न बनवले. आता मी कुकर वगैरेमध्ये पॉपकॉर्न बनवत नाही, मी कढईतच पॉपकॉर्न बनवते, कारण कढईमध्ये खूप छान पॉपकॉर्न होतात आणि पूर्ण छान असे फुटतात. तर मी बनवून टाकले ते. आता युगीतला दिले तर ते खूप जास्त झाले माझ्याकडनं, तर मग मी यांच्यासाठी पण काढले आणि माझ्यासाठी पण काढले. आणि यांच्या ह्याच्यात आता साधा फक्त मिठाचा हे खात नाही, सॉल्टेड, मग त्याच्यासाठी माझ्याकडे छान पेरी पेरी मसाला होता. तर लगेच ते जसे गरम गरम होते त्यामध्येच मी छान तो मसाला जो आहे तो सगळा स्प्रिंकल करून दिला, छान टाकून दिला आणि सगळे एकसारखे असे छान करून दिले.
पेरी पेरी मसाला तुम्ही कुठे पण वापरू शकता, खूप टेस्टी लागते त्याने. का कुठली पण गोष्ट असू दे, मी तर प्रत्येक गोष्टीमध्ये टाकते पेरी पेरी मसाला आणि खूप छान लागतो तो. युगीतला पण आवडतो, पण तो थोडा तिखट असतो म्हणून तो खात नाही. मग त्याला जे आहे मी प्लेन सॉल्टेडवाले युगीतला दिले आणि मी आणि यांनी जे आहे ते पेरी पेरी मसालावाले काढून टाकले. आता बरं मी त्याला नेऊन दिलं हां, पण त्यांनी जर पप्पाचे बघितले तर ते हे कसे रेड आहे आणि माझे का बरं वाईट आहे, असं त्याचं सुरू झालं रडणं. मग त्याला म्हटलं चल तुला पण थोडासा मसाला टाकून देते. मग परत आली त्याचे परत पॉपकॉर्न टाकले मसाला. आता तो त्याच्यामध्ये जास्त नव्हता, थोडासाच होता, तो जेवढा होता तेवढा स्प्रिंकल केला आणि त्याला पण ते दिले. तर अशा पद्धतीने त्याचं सुरू होतं. मग त्याचं होतं की त्याच्यात मीठ पण कमी आहे, एवढंच आहे पण त्याला खूप टेस्ट समजते. मग वरतून थोडंसं मीठ पण टाकून दिलं, थोडासा मसाला पण टाकून दिला आणि छान त्याला मिक्स केले परत पॉपकॉर्न. आणि तो आला बघायला, त्याला विश्वास पण नाही माझ्यावर, तू टाकलं की नाही टाकलं, मला दाखव मला दाखव. त्याला सांगत होती अरे मी टाकलं रे बाबा, नाही तू मला दाखवच, तू मला दाखव, असं त्याचं सुरू होतं. मग त्याला दाखवलं आणि शेवटी जे आहे तो आपले पॉपकॉर्न घेऊन जे आहे तो गेला. आणि बाकीचे दुसरे पॉपकॉर्न पण सगळे काढून घेतले मी, मला पण खायचे होते त्यासाठी. आणि असं ते खूप छान दिसत होते. आणि पेरी पेरी मसाला टाकल्यावर तर टेस्ट जी आहे ती खूपच जास्त छान लागते. सो अशा प्रकारे इथे पूर्ण पॉपकॉर्न जे आहे ते रेडी आहे. त्यानंतर संध्याकाळचं सगळं आटपून जेवण वगैरे करून जे आहे आम्ही निघालो. आज आम्ही बाहेर कुठेच गेलो नाही संध्याकाळी, तर आता कुठेच नाही गेलो म्हटल्यावर मग जेवण आज आमचं लवकर झालं. तर मग हे म्हणाले की चला आपण icecream खायला जाऊया.
मग मी पण रेडी झाली.
मग मी पण आणि युगू पण रेडी होता. मग आम्ही गेलो icecream खायला. नेहमी काय होतं, जेवणाला वेळ होतो, त्यामुळे मग ऑनलाईनच घरी ऑर्डर करावं लागतं. आज सगळं लवकर लवकर झालं, शॉप पण ओपन मिळेल असं वाटलं आम्हाला. मग आम्ही डिरेक्टली आज आउटलेटमध्येच गेलो आईस्क्रीमच्या. आता तिथे गेल्यानंतर जे आहे एवढं सगळं होतं, काय ऑर्डर काय करायचं काय ऑर्डर करायचं काही समजेना. त्याच्यात युगीत जे आहे पूर्ण वाचत होता बघा, मला विचारत होता मम्मा तू काय खाशील.
मम्मी you काय मला को चुकुला you काय हम को काय घेतो you वाच वाला देऊ का? मैं घेऊ का हे मैं माय icecream मी खाऊ काय पेपर वाला हे पेपर लाते खाली येते हे बघ हे पेपर्स. मम्मी मम्मी हे तू
अशी जी आहे त्याची icecream पार्लरमध्ये खूप बडबड बडबड सुरू होती. त्यानंतर तो इकडे तिकडे जे आहे उड्या मारत होता. आता इथे काही किड्स स्पेशल असं अट्रॅक्टिव्ह त्यांनी काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम्स वगैरे ठेवले होते. त्याच्यासाठी त्याचं खूप सुरू होते की मला हेच पाहिजे. आणि मग इथे एवढं मोठं असं बुकलेटसारखं हे दिलं होतं त्यांनी, बापरे.
म्हणजे हे मेन्यूसारखं होतं एवढं मोठं. त्यानंतर मग आम्ही बसलो. त्यानंतर यांचं रिग्रेट सुरू होता की ऑनलाईनमध्ये आईस्क्रीम जी आहे ती कमी दाखवत आहे आणि इथे आल्यावर पैसे जास्त मागत आहे, म्हणून त्यासाठी. त्यानंतर आमचा ऑर्डर आम्हाला रिसीव्ह झाला. आता हे होतं कॉटन कँडी मार्वेल असं काहीतरी याचं नाव होतं ह्या आईस्क्रीमचं. सो ते घेतलं. आता ते पूर्ण युगीतच्या पॅटर्नमध्ये होतं. त्याच्यामध्ये सगळे चोकोचे चिप्स होते, पूर्ण जेम्स होते, असं सगळं ते युगीतसाठी खूप बेस्ट होतं.
तर ते काही
मला खूप असं आवडलं नाही, यांना पण काही खूप आवडलं नाही. मग असंच झालं की बाहेर जाऊन कधी ना कधी नव्हे ते आज गेलो आईस्क्रीम खायला आणि त्यात एवढं फालतू आईस्क्रीम ते निघालं, काही त्याला टेस्ट नाही, पैसे पण जास्त गेले. यापेक्षा ऑनलाईनमध्ये घरी कमी याच्यात स्विगी झोमॅटोनी आलं असतं. याचाच जो आहे आमचा रिग्रेट खूप सुरू होता. चला, इथेच माझा व्हिडिओ आजचा एंड करते. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
व्हिडिओ बघितल्या.
बद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.